Annasaheb Patil विकास महामंडळाचं उपकेंद्र आज तुम्ही आमच्या पंढरपूरला दिलं. इथला लोकप्रतिनिधी या नात्यानं मी आपलं मनापासून आभार मानतो. जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंचवीस हजार लाभार्थी आज या ठिकाणी आज आपण दिलेले आहेत. खरं म्हणजे लाभार्थी म्हणजे आज तुम्ही पंचवीस हजार उद्योजक मराठा समाजाचे आमचे युवक आहेत, ते युवकांना आज तुम्ही उद्योजक होण्याचं, त्यांच्या पायावर उभा राहण्याची संधी दिली. खरं म्हणजे मी आपलं मनापासून आभार मानतो की दहा लाखाची लिमिट होती, आम्हाला माहित आहे तुम्ही पंधरा लाख केली असेल, पण पंधरा लाख करून सुद्धा आज आता रोहित म्हणतोय की मला ते पुरत आहे, मला एक कोटी रुपये लागते. परंतु रोहित, मी उद्योजक आहे, उद्योजकाच्या व्यथा आणि जसं तू दहा लाखापासून वर गेलाय, मी सुद्धा या दहा लाखापासून बेसपासून वर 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 पर्यंत गेलो. परंतु आमच्या वेळेला या, या ठिकाणी आता त्याला आरक्षणाचा लढा म्हणा किंवा काही म्हणा साहेब, मी बेसपासूनच आलेलो आहे. मला मंगळवेढा अर्बन मधून ज्या वेळेला पंधरा लाख रुपये पहिलं कर्ज काढायचं होतं, पंधरा लाख रुपये, त्यावेळेला त्या ठिकाणी मी जवळजवळ दोन महिने शेडजींच्या दारावर हेलपाटे मारत होतो, बँकेत हेलपाटे मारत होतो. पण शेडजी म्हणायचे, पोरा तुला काय देणार नाही, तुझ्या अण्णाला घेऊन ये, अण्णाला घेऊन ये, एका दिवसात कर्ज घेतो. परंतु ज्या वेळेला अण्णा म्हणजे माझे वडील, त्यांना विश्वास पटला नाही पोरग काय तर करू शकतंय, तर त्यावेळेला त्या ठिकाणी मी आमच्या वडिलांना घेऊन गेलो माऊली. आणि वडिलांना घेऊन गेल्यानंतर शेठजीने आता एवढं काय सांगतोय म्हणले, दुपारी चेक घेऊन जा, दुपारी डीडी दिला, जे मला मशिनरी घ्यायची होती ती दुपारी डीडी दिला. त्यावेळेला डीडी होता, चेक दुसऱ्या नावावरती चेक देता येत नव्हतं, पण डीडी बँक देत होती, तर डीडी दिला. आणि त्याच्यापासून हा प्रवास करत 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 या ठिकाणी ही कंपनी हजारो कोटीच्या कामाकडे या ठिकाणी वळली गेली. आज त्याच कंपनीमध्ये आज जवळजवळ पाच ते सहा हजार कुटुंब काम करतात आणि त्या कंपनीच्या जोरावरतीच या ठिकाणी साखर कारखाना असेल, सूतगिरणी असेल, या ठिकाणी उभा राहिली. त्यामध्ये सुद्धा हजारो पोरं, हजारो युवक त्या निमित्तानं आज काम करतात. आज प्रत्येक माणसाला या ठिकाणी आज तुम्ही उद्योजक आहेत, तुम्ही उद्योजक आहे म्हणून मी तुम्हाला थोडंसं बोलतोय की उद्योजकांना खरं म्हणजे आपला जो बेस आहे, आपला जो मूळ स्वभाव आहे, आपलं जे मागचं म्हणजे मागं आपण केलेलं कष्ट आहे, तर ते कष्ट कधीही विसरायचं नाही. खरं म्हणजे ते कष्ट जर विसरलो तर आपण पुढचं पुढं मागचं मागं करून ठेवतो. ते कष्ट न विसरता लोक काय म्हणते त्याच्याकडे बघायचं नाही. आपण आपल्या कामाला, आपल्या कष्टाला, आपल्या लोकांशी प्रामाणिक आणि निष्ठेने जर राहिलो, आपल्या व्यवसायाशी निगडीत राहिलो तर नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये शंभर टक्के प्रगती होते. आणि आज फंड्स डायव्हर्शन, आज तुम्ही दहा लाखाचा उद्योग कोटीपर्यंत नेला, खरं म्हणजे किती दिवस लाभार्थी राहणार हा माझा प्रश्न तुम्हाला. आणि किती दिवस आपण त्या ठिकाणी सहकार्याची भावना त्या ठिकाणी बघायची आहे. मी उद्योग करत असताना खरं म्हणजे बँकेचं सहकार्य कुठं घ्यायचं, सुरुवातीला घ्यायचं, परंतु आपला व्यवसाय निर्माण झाला, आपलं स्वभांडवल तयार करायचं, आपलं स्वभांडवल करून त्या ठिकाणी बँकेकडे परत किंवा कुठं अर्थसहाय्य मागण्याची गरज पडू नये. हा अर्थसहाय्य लागतं, पण ते कुठं तुमचा उद्योग वाढवायचा आहे, तुमची क्षमता वाढवायची आहे, तर त्या ठिकाणी ते अर्थसहाय्य लागतं. परंतु हे अर्थसहाय्य घेत असताना सुद्धा आपण काळजीपूर्वक केलं पाहिजे. एखादा जर हजार रुपयाचा उद्योग असला आणि तुम्ही नऊशे रुपये जर कर्ज काढलं तर तो उद्योग चालणार नाही, त्याच्या व्याजाचा आणि त्या ठिकाणी त्या उद्योगाचा ताळमेळ बसणार नाही. त्यामुळं त्या जसा रेशो आहे त्या रेशो प्रमाणे काय तीस चाळीसचा असेल, पन्नासचा असेल, पंचवीसचा असेल, जे काय रेशो असेल त्या रेशो प्रमाणे जर कर्ज, मी आज एक सांगू शकतो की सूतगिरणीचा उद्योग अतिशय अडचणीत, म्हणजे एवढ्या अडचणीत आहे, जवळजवळ आमचाच उद्योग गेल्या काही महिन्यापूर्वी रोज सात लाख आठ लाख रुपये तोट्यात आहे. त्याचं रोजच्या रोज येत आहे आम्हाला शीट, आज नफा किती आहे तोटा किती आहे, आजच्या आजच मिळतोय आम्हाला. तर सात ते आठ लाख रुपये तोटा आहे त्याच्यामध्ये, परंतु सात ते आठ लाख रुपये माझा तोटा आहे, म्हणजे माझं कर्ज त्याच्यावरती खूप कमी आहे, म्हणजे पंचवीस टक्के बी कर्ज नाही आता त्याच्यावरती. परंतु मागं मी ज्या वेळेला चांगली परिस्थिती होती त्यावेळेला त्याचे हप्ते नियमित फेडले, कर्ज फेडलं, म्हणून तो उद्योग आता सात ते आठ लाखात तोट्यात आहे. पण हे चालत असतं, उद्योग म्हणला का नफा तोटा हे होत असतं, काही महिने तोटा होतो, काही महिने नफा होतो, ते हा उद्योग उद्योगाशी निगडीत असतो. कारण या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो, आज ज्यांनी जवळजवळ नव्वद टक्के कर्ज घेतलंय त्या सूतगिरण्या आता बंद ठेवायची पाळी आली आणि बंदही आहेत बऱ्याचशा सूतगिरणी, त्यामध्ये बरीचशी ध्येयधोरणं आहेत. त्याच्यातल्या ध्येयधोरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं इंटरनॅशनल मार्केट हे सगळ्यात मोठं आहे. म्हणजे जसं सोन्याचा भाव आहे तसा कापसाचा आणि त्या सुताचा भाव असतो, कपड्याचाही तसाच आहे. तर तशाप्रमाणे त्या उद्योगाला खरं म्हणजे आपण निगडीत राहिलं पाहिजे. आणि बरेचसे उद्योग, आता तुम्ही म्हणला उद्योग करत असताना आम्ही लंडनला गेलो होतो, आमची सर्व आमदारांची त्यावेळेला ट्रिप होती, अभ्यास दौरा होता. मग त्यावेळेला लंडनमध्ये मराठी उद्योजकांचं त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं एक एक मोठा हॉल आहे, तिथं त्यांनी खरेदी केलेला आहे, फार वर्षापूर्वी खरेदी केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच बरेचसे मराठी उद्योजक आहेत, त्यांचीही मनोगत झाली. त्यांनी सांगितलं सरकारमधनं लाभार्थी घेऊन लाभार्थी करत असताना आम्ही भारतामध्ये उद्योग केला, भारतामध्ये करत असताना त्या ठिकाणी टेक्निकली सगळ्या गोष्टींचा वापर केला आणि तो उद्योग आज आम्ही लंडनपर्यंत घेऊन आलो. तर या व्यथा या, कारण आता बराचसा वेळ झालाय, हे सांगण्याची वेळ नाही, परंतु एवढंच मी सांगू सांगू इच्छितो की आज या निमित्तानं आपण उद्योजक खरं म्हणजे या महामंडळाच्या रूपानं होत आहे, अतिशय चांगली बाब आहे. आरक्षण आहे, आरक्षणाचा लढा पाहिजेच आणि आरक्षणाचा लढा चालूच आहे, तो चालूच राहणार आहे. आणि नक्कीच या आरक्षणाच्या बाबतीत खरं म्हणजे आता विस्तृतानं बोलण्याच्या ही नाही, परंतु आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका या निमित्तानं मी आज मांडतो. आणि आज.